तर नमस्कार मंडळी, राम राम. तर मंडळी, आता काय झालेलं आहे बघा की तुम्ही आता ह्या पावसाळ्यामुळं आता हा पाऊस आपला चालू झालेला आहे आणि ह्या पावसाळ्याच्या काळामध्ये काय झालेलं आहे आता माहिती आहे का, आपल्या ढोरांसाठी आता तुम्ही हे बघू शकता, माशा एवढ्या अंगावर बसतात आणि माशा बसू बसू एवढे यांच्या अंगावर असे डास झालेले आहेत, एवढे यांच्या अंगावर असे फोड आले ते बघा, हे बघा, तुम्हाला सांगतो, हे बघा, हे बघा, तर असे फोड आलेले आहेत. तर खूप खूप काय कायच्या आखाड्यात एवढे गोचडी ज्याला म्हणतात, डास ज्याला म्हणतात. आणि आताच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं तर सर्वात असा खतरनाक असणारा रोग म्हणजे लंपी. त्यानं की सगळे जे ढोरायचं हे आहे, सगळ्या अंगामधले जे रक्त आहे ते खराब करून सर्व आणि सर्व जे ढोराची प्रक्रिया आहे त्याचं खराब करून टाकते. तर मंडळी, आज याच्यासाठीच तुम्हाला एक अजून एक उपाय घेऊन आलेलो आहे की तुम्ही लंपी रोगापासून किंवा आपल्या गोचडापासून, डासापासून आणि माशापासून कसं आपल्या ढोराचं संरक्षण करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जर आपण जर पाहिलं तर डास होते कशामुळे, तर जे ढोरायचं मूत्र असतं, शेण असतं, जे ज्याचं की जास्त वेळ राहिल्यास किंवा पाणी पडून चिडचिड झाल्यावर जिथं योग्य प्रकारे त्याचा म्हणजे असं त्याला उकळण्यात न टाकल्यामुळे काही अवशेष आणि ना याच्यासाठी एकही रुपया खर्च न लागता. तर मंडळी, तुम्हाला मी सांगू शकतो, हे जे आता तुम्ही बघू शकता याच्यावर तुम्हाला मी जे फोड दाखवले होते तर त्याच्यापासूनच जास्त आपण जर याला जर त्यांची काळजी घेतली नाही आणि जास्त करून जर त्यांना आपण जर रोज धुणे, रोज औषध उपचार करणे जर केला नाही तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आजकाल महाराष्ट्रामध्ये असो किंवा सर्व आपल्या भारतामध्ये असो, सर्वकड सगळ्यात म्हणजे भारी एवढी लोकसंख्या म्हणजे 1 लाख ढोरं हे मरण पावले लंपीनं. तर मित्रांनो, लंपीचा उपाय म्हणजे हे कसं आहे बघा, आता हे बघा, स्वच्छ जागा नसणे किंवा आता पाऊस पडलं तर किचकिच होणे, चिखल असणे, त्याच्यामध्ये डासा तयार होणे किंवा अंगाला गोचिड असणे, गोचिडचं रक्त खराब होऊन ते जर रक्त ढोराच्या अंगात गेलं तर 100% लंपी रोग होतो. त्याच्यामुळं लंपीची लस घेणे हे तर आवश्यक आहे, आणि पण त्याच्या आधी लंपी रोग होऊच नये त्या कारणालाच खलास केलं तर कशा होईल, लंपी रोग होणारच नाही. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी आणलेला आहे मी असं एक औषध. तुम्ही म्हणसाल की खरंच आणि एकही रुपया न लागता, कुठं जायची गरज नाही, कुठं काय करायचं नाही, फक्त आपल्यापासून किमीत कमी 2-3 किलोमीटरवर जाऊन फक्त आणायची गोष्ट आहे, कुठं जायचं नाही, एकही रुपया लागणार नाही, हे मी तुम्हाला कसं खणखण खणखण सांगतो. तर मित्रांनो, याला जर आता जर पाहिलं तर मित्रांनो काहीच करायची गरज नाही, तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, तर कारण की आता एकही रुपया न खर्च लागता फक्त जाऊन आणण्याची गोष्ट आहे. तर मित्रांनो, आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये एक की सायप्रोमेथिन म्हणून असं औषध भेटेल तुम्हाला. जाऊन आपल्या सरकारी ढोराच्या दवाखान्यामध्ये जायचं आणि तिथं विचारायचं, असं मग त्यांना आपली समस्या सांगायची की असं असं झालेलं आहे आणि आम्हाला त्याच्यावर काहीतरी इलाज द्या. तर मित्रांनो, या बाटलीची तुम्हाला मांग करणं खूप खूप आवश्यक आहे. तर काय काय डॉक्टर नाही देत हे औषध, पण तुम्ही ही मांग करायची आणि तुम्हाला 100% मिळून जाईल आणि 100% हे द्यावंच लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं की हे सायपोमेथ्रिन आहे CIAS 10% EC solution आहे आणि हेच ना फक्त ढोरासाठीच म्हणून नाही, तुम्ही याच्यावर चित्र बघू शकता, याच्यावर घोडा असो, कुत्रा असो, म्हैस असो, गाय असो किंवा बैल असो, सर्व प्रकारच्या जनावराला याचं लागू शकते. कारण यानं माश्या मरणे, चिलट मरणे आणि गोचडं मरणे ही जे म्हणजे असं की ढोरायला एकदम स्वच्छ आणि नीट जागेवर जाऊन सन्या बी नीट राहा म्हणून याचा वापर केला जातो. याने माशा हो, गोचीड हो या डासा हो, सर्व नायनाट होऊन जातात. तर हे सायपोमेथ्रिन हाय CIS 10% EC solution हे तुम्ही कुठेही जायची गरज नाही, एक एक रुपयासुद्धा द्यायची गरज नाही आणि हे आणणं खूप खूप जरुरी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक अँड सबस्क्राईब. तर मित्रांनो, आता याचा वापर कसा करायचा हे बी जाणून घ्या. मित्रांनो, याचा जर वापर जर तुम्ही बघितला तर याचा वापर एकदम सोपा आणि सरळ आहे, ज्याने की याचं कोणत्याही शरीराला किंवा त्यांच्या गुरा ढोराच्या म्हशीला असो, गायच्या असो, त्यांना इजा होणार नाही. अशा प्रकारे याची काय सावधानी बाळगायची हे वापरताना हे तुम्हाला एक आता एक साधं उदाहरण सांगतो. तर मित्रांनो, पहिल्यांदा काय करायचं की 1 लिटर पाणी घ्यायचं. 1 लिटर पाणी घेऊन सगळ्या एका पातेल्यामध्ये ठेवायचं आणि त्याच्यामध्ये याचं काय करायचं, 10 ml फक्त काय करायचं, पाण्यामध्ये टाकून द्यायचं 1 लिटरच्या पाण्यामध्ये आणि त्याला असं चांगलं मिसळून घ्यायचं. आणि मिसळून घेतल्यावर एक आपला ओला असा असा कपडा घ्यायचा की तो सुती असेल, चरचर नसावा, कारण की चरचर कपड्यामधून तुम्ही जर बघित असला तर पाणी निघून जाते. तर मित्रांनो, काय करायचं, एक सुती कपडा घ्यायचा, त्याला त्या पाण्यामध्ये असं मुरवायचं, पिळायचं आणि जे तो ओला कपडा राहतो तेच ढोराच्या अंगाहून आणि जिथं जिथं डासा चालू आहेत, गोचीड आहेत, त्यांच्या असं तिथून चांगलं फिरून घ्यायचं आणि याच्या वासानं बी ढोरायला काही होत नाही. आणि एक एक अशी अशी काळजी घ्यायची की ढोरायच्या डोळा, कान, नाक आणि तोंडाजवळ याचा वापर करायचा नाही. शक्यतो तिथले गोचडं काढून काढून टाकायचे आणि काय करायचं की मग संपूर्ण तुम्ही मागल्या बाजूनं असो, समोरून असो, सर्व बाजूनं याचा वापर करू शकता. 1 लिटरामध्ये पाणी टाकायचं आणि त्याला मिसळून टाकू शकता.